सांगली जिल्हा परिषद अंतर्गत बांधकाम उपविभाग पंचायत समिती जत येथील शाखा अभियंता श्री अवधूत वडर यांनी दिनांक 12 सप्टेंबर 2025 रोजी आत्महत्या केली. त्यांच्या दुःखद निधनानिमित्त जिल्हा परिषद अभियंता संघटनेतर्फे वसंतदादा सभागृह, जिल्हा परिषद सांगली इथं शोकसभेचं आयोजन करण्यात आले. सदर शोकसभेत श्री अवधूत वडर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून सर्व सभासदांनी 2 मिनिटं मौन पाळत श्रद्धांजली अर्पण केली. तसेच काळ्या फिती लावून निषेध व्यक्त करण्यात आला. यानंतर सभेत ठराव घेण्यात आला की श्री वडर यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबियांनी शवविच्छेदनानंतर मृतदेह ताब्यात घेण्यास नकार देत काही गंभीर आरोप केले. या आरोपांची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी, असं संघटनेतर्फे निवेदन देण्यात आले. हे निवेदन माननीय निवासी उपजिल्हाधिकारी स्नेहल कनिंजे, पोलीस अधीक्षक घुगे साहेब, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, माननीय अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सांगली तसेच माननीय कार्यकारी अभियंता जिल्हा परिषद सांगली यांना सादर करण्यात आले. निवेदनाचा गांभीर्यानं विचार करून तातडीनं तपासाचे आदेश देण्यात येतील, असं आश्वासन यावेळी देण्यात आले. याप्रसंगी जिल्हा परिषद अभियंता संघटनेचे जिल्हाध्यक्ष संतोष अशोक कांबळे, राज्य उपाध्यक्ष युवराज बाबर, सचिव अनिकेत मदने, उपाध्यक्ष विनय मगदुम, प्रमोद शेंडगे यांच्यासह जिल्हा कार्यकारिणीतील पदाधिकारी व सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते.